सध्या हळदी कुंकवाचे दिवस आहेत आणि ना नाश्ता काय करायचा हा सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो. तर चुटकीसरशी हा प्रश्न तुमचा सुटणार आहे हा व्हिडिओ बघितल्यावर. तर बघा, अगदी मस्त असं घरातल्या साहित्यातच आपण हे वडे किंवा आपण म्हणतो ना ते मटार कटलेट, व्हेज कटलेट, सगळे वेगवेगळ्या नावांचे असलेला असा हा पदार्थ चटकन करायला घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी कपभर मटार घेतलेले आहेत, ओले मटार घेतलेले आहेत आणि छान असे लो टू मिडियम फ्लेमवर आपल्याला यांना भाजायचं आहे. यामध्ये घातले आहेत 7-8 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या. थोडंसं तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर घालू शकतात, या प्रमाणात तुम्ही जास्तीचंही करू शकतात. तर आता थोडंसं अद्रक घातलेलं आहे, अगदी अर्धा इंच अद्रक घातलेलं आहे आणि छान असं परतवायचं आहे. म्हणजे चांगलं असं मिरची जेव्हा आपल्याला भाजलेली दिसली की समजायचं मटार पण आपले भाजून झालेले आहेत. आणि बघा, व्हिडिओ पण खूप छान होणार आहे, तर तुम्ही ना सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि आवडला तर लाईक नक्की करा. चला तर मग आपले मटार छान भाजून झालेले आहेत, एका ताटामध्ये काढून घेऊया गार करायला, कारण गार केल्यानंतर हे छान असे आपल्याला मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचे आहेत. तर आता याला आपल्याला बाइंडिंग करण्यासाठी तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर असं काहीही न वापरता अगदी घरगुती साहित्यात 2 चमचे आपण पोहे घेतले, 2 चमचे डाळवं घेतले. म्हणजे इथे आपण तांदळाचं पीठ नाही किंवा बेसनाचं पीठ नाही असं वापरणार आहोत. हे बघा, फक्त डाळवं आणि पोहे खूप सुंदर कुरकुरीत असे आपले हे कटलेट होणार आहे किंवा मी तर म्हणेल मटाराचे वडे होणार आहेत. मला छान वाटतं ते असं बोलायला असं. तर चला, मस्त असं गार झालेलं आहे साहित्य, चांगलं असं मिक्सरला दळून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने अगदी बारीक असं पीठ करून घ्यायचं आहे, म्हणजे ना बाइंडिंग व्हायला मदत छान होईल. तर आता यामध्ये आता आपण सारख्याच मिक्सरमध्ये मटार दळून घेणार आहोत. मटार पण गार झालेले आहेत. मटार दळताना ना मात्र 1 2 1 2 करत दळायचं, म्हणजे जरा जाडसर आपल्याला यांना ठेवायचं आहे. खूप असं बारीक करू नका, नाहीतर काय होईल ते कटलेटमध्ये ना असं चिकन चिकन पीठ झाल्यामुळे कटलेट चांगले चवीचे लागणार नाहीत. तर चला आता हे आपण मटार काढून घेतले एका वाडग्यामध्ये आणि दळलेले पोहे आणि डाळव्याचं पीठ घातले. छान बाइंडिंग होतील यासाठी ना एक बटाटा घ्या, थोडासा मीडियम आकाराचा, चांगला असा मऊसूद शिजवून आणि किसून घेतलेला आहे मी. आणि किसून घाला कारण ना मग एकजीव होण्यास मदत होईल. तर आता इथे मसाले घालूया. इथे घातलेला आहे चमचा घालूया गरम मसाला, पाव चमचा अमचूर पावडर, अर्धा चमचा काश्मीरी मिरचीची पावडर, म्हणजे कलर पण छान येईल. आणि थोडंसं घातलेलं आहे धने जिरे पूड, म्हणजे अर्धा अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ घातलं, अर्धा चमचा साखर घातली, खूप छान आंबट गोड छान लागेल हं. आमचूर पावडरबरोबर साखर घातली ना. आणि ना कोथिंबीर घातलेली आहे, अगदी मूठभर घालायची, अगदी बारीक कट करून मात्र घालायची. आता चांगलं याला मिक्स करून घेतलं, मात्र बाइंडिंगसाठी अजून थोडंसं आपण याला पाणी घालणार आहोत. पाणी घालून ना थोडंसं असं दाबून दाबून याला मळून घ्यायचं, असं एकजीव झालेलं आहे बघू शकता. आता याला आपण झाकण ठेवून साईडला ठेवूया. पोहे म्हणजे कसं आहे, थोडेसे फुलून येतील, पीठ पण थोडंसं फुलून येईल.
आता आपण ना जरा चटणी करायला घेऊया. जरा वेगळ्या प्रकारची चटणी आपण इथे करणार आहोत. चटणी करण्यासाठी इथे घेतलेला आहे खोबऱ्याचा किस. एक छोटी वाटीभर खोबऱ्याचा किस घेतला. 5-6 पालकाची पानं घेतली. हिवाळ्याचे दिवस आहेत, पानं ना मस्त असं हिरवीगार कलर आपल्या चटणीला आणतील. आणि डाळ घातलं 1 चमचा, अर्धा चमचा साखर घातली, थोडंसं मीठ घातलं आणि लिंबू पिळायचा आहे आंबटपणासाठी. साखर घातली ना आपण त्यामुळे आणि चव खूप छान येते लिंबामुळे. आता लिंब अर्धाच लिंब मी इथे पिळलेला आहे, बघू शकता. आणि लागेल तसं पाणी घालायचं. तर आता मी हा कप आहे ना, हा कपभर पाणी मी इथे घातलेला आहे. म्हणजे वाटीने म्हणाल तर एक वाटीभर पाणी, ज्या वाटीने खोबरं घेतलं त्या वाटीने पाणी घातलं तरी चालेल. चला तर मस्त असं मिक्सरला अगदी छान असं मेणासारखं दळून घेतलं आहे. चटणी बघा किती सुरेख आलेली आहे. नॅचरल ग्रीन कलर आपल्या ह्या चटणीला आलेला आहे. एक नंबर चवीला पण लागणार आहे. चटणी आता साईडला ठेवूया. आपण आता कटलेट करायला घेऊया. दिल्यामुळे काय झालं, पोहा छान असा फुलून आला आणि पीठ बघा किती मस्त झालेलं आहे. आता याचे गोळे करायला घेऊया. तुम्हाला हवा त्या गोळे तुम्ही करू शकतात. तर मी इथे ना लिंबा एवढ्या आकाराचा गोळा घेतलेला आहे आणि त्याला असा गोल गोल करून असा चपटा करायचा आहे. म्हणजे ना कटलेटचा आकार आपण द्यायचा. तुम्ही अंडाकृती पण करू शकतात, गोल पण ठेवू शकतात, अशा पद्धतीने चपटे पण करू शकतात. बघू शकता छान असं कटलेट आपला हा करून झालेला आहे. अजिबात क्रॅक वगैरे जात नाही. जर जात असेल थोडाफार तर तिथे थोडंसं दाबून घ्यायचं. छान असा कटलेट आपला तयार झाला. अशाच पद्धतीने आपण आता दुसरा कटलेट पण करून घेणार आहोत. सेम पद्धतीने आता दुसरा कटलेट पण मी करून घेतला आणि असेच आता सगळे कटलेट माझे तयार करून झालेले आहेत. चला तयार झालेले कटलेट आता आपण शॅलो फ्राय करणार आहोत. अजिबात डीप फ्राय करायचं नाही. थोडंसं हेल्दी, थोडंसं चटपटीत वाटण्यासाठी इथे मी तेल घातलेलं आहे. तेल खूप जास्त नाही घालायचं. बघू शकता पॅनला असं पूर्ण पोचेल इतकं तेल घातलं आणि कटलेट मात्र बुडणार नाही एवढंच मात्र ठेवलं. तेल छान तापलं, मिडियम फ्लेमवर गॅस केला, सर्व कटलेट घातलेले आहेत. 2 मात्र उरले होते यातले, म्हणजे यातले मी हे 6 घातले, 2 उरले होते. एक बाजू छान अशी लो टू मिडियमवर मस्त अशी शेकून घेतली. बघू शकता शेकून म्हणता येईल किंवा फ्राय करून घेतली म्हणता येईल. आता पुन्हा दुसरी बाजू पण आपण छान अशी होऊ द्यायची आहे. 2 ते 3 मिनिटांनी मात्र करायचं, लगेचच करायला घेऊ नका, नाहीतर कटलेट ना सुटून जाईल तेलामध्ये. बघू शकता एक नंबर झालेला आहे आणि ते जाडसर दळल्यामुळे बघा खूप छान असं दिसत पण आहे कटलेटमध्ये सर्व, आणि कलर पण खूप मस्त आलेला आहे. काय म्हणता, हराभरा मटार म्हणा किंवा हराभरा मटार कटलेट म्हणा किंवा तुम्ही सर्व मिक्स व्हेज पण याच्यात करू शकतात. आणि खूप सुंदर असे हे कटलेट झालेले आहे. अगदी 4 मिनिटात इथे माझे हे फ्राय करून झाले. सुरुवातीचे 3-4 मिनटं, आताचे 3-4 मिनटं, तर 6 ते 7 मिनटात आपले हे कटलेट तयार होतात.
मात्र बटाटा मात्र शिजून घ्यावा लागेल आधी, बटाटा शिजायला नक्कीच वेळ लागेल. तर बघा सर्व कटलेट आता आपले मस्त असे शॅलो फ्राय करून झाले. कलर पण खूप सुंदर आलेला आहे आणि बघू शकता अगदी खुसखुशीत असा कटलेट आपले झालेले आहेत. वाव, एक नंबर. आणि आता ना देताना मात्र ना मस्त असं सर्व करून द्यायचं. बघू शकता वाव आहे ना, कवर पण खूप सुंदर झालेला आहे. आणि असे हे कटलेट तुम्ही घरी पण करू शकतात. मुलांना असं सजवून दिलं ना त्यांना हॉटेलमध्ये झाल्याचं फिलिंग पण होणार आहे. आणि पालकाची चटणी पालक न खाणाऱ्यांसाठी ॲटोमॅटिक पोटात पालक पण जाणार आहे. कटलेट एक नंबर झालेला आहे. सांगा बरं व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कमेंट नक्की करा हां. आणि व्हिडिओ आवडला असेल ना सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये.